साईमय सकाळ, दिवस सुरू झाला आठवा. प्रवास आता सुरू करतोय आम्ही. साईराम. तर पक्याने माझ्यासाठी एक्सरूम घेतली आहे. पक्या, जय साईनाथ. धन्यवाद, धन्यवाद. साईराम. जय साईनाथ, जय साईनाथ. आता भजनांची रासलीला म्हणजे साईलीला. आज भजन आहे साईलीला.
भैया.
काशी आणि मथुरा, हरिद्वार पंढरी. काशी आणि मथुरा, हरिद्वार पंढरी.
जशी देवा तुझे शिर्डी नगरी.
जशी देवा तुझी शिर्डी नगरी.
जशी देवा तुझे
शिर्डी नगरी.
पंढरी राया तू, पंढरी राया तू, श्रीराम राया तू.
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 गोकुळचा मेले.
लागला तव माझा छंद. इसीलिए साई बाबा ने हमें शिरडी बुलाया है.
अरे देख के तुम 4 बजे शिरडी चले जाना, सुबह के 4 बजे आरती को चले आना. ऐ मेरे.
भंडारा केला, हा भंडारा कोण खाणार? माझ्या साई बाबानं भंडारा केला, हा भंडारा कोण खाणार?
साई बाबानं भंडारा केला, हा भंडारा कोण खाणार? साई बाबानं भंडारा केला, हा भंडारा कोण खाणार?
साई बाबानं भंडारा केला, हा भंडारा.
साई बाबानं भंडारा केला, हा भंडारा कोण खाणार?
साई बाबानं भंडारा केला, हा भंडारा कोण खाणार?
भंडाऱ्याचा पहिला खिचडीचा मान.
पहिला खिचडीचा मान.
पुढं पीक पंचपक्वान.
पूर्ण पीक पंचपक्वान.
भंडाऱ्याचा पहिला खिचडीचा मान, पुढं पीक पंचपक्वान. हे जो खाणार त्याला, जो खाणार त्याला, जो खाणार त्याला बाबा हो देणार हा भंडारा.
कोण खाणार? बाबानं भंडारा केला, हा भंडारा कोण खाणार? साई बाबानं भंडारा केला, हा भंडारा कोण खाणार?
आई शंभोचा अवतारी आला कैलासावरुनी.
आला कैलासावरुनी, आला कैलासावरुनी.
जत्रा बघायला, शिर्डीची जत्रा बघायला, जत्रा बघायला, शिर्डीची जत्रा बघायला. पायी बोलवलं या साईनं, पायी बोलवलं या,
पायी बोलवलं या साईनं, पायी बोलवलं या, पायी बोलवलं या साईनं, पायी बोलवलं या.
पाप जाम माझे भारी, पुण्य पडेल थोडे कमी. पाप जाम माझे भारी, पुण्य पडेल थोडे कमी. पाप जाम माझे भारी, पुण्य पडेल थोडे कमी. मी जगाचा अपराधी, मी जगाचा अपराधी, मला रक्षेल माझा साई.
मला रक्षेल माझा साई, मला रक्षेल माझा साई.
नशीब बदलाया, हो माझं नशीब बदलाया.
नशीब बदलाया, हो माझं नशीब बदलाया.
पायी बोलवलं या साईनं, पायी बोलवलं या,
पायी बोलवलं या साईनं, पायी बोलवलं या, पायी बोलवलं या साईनं, पायी बोलवलं या.
दास कंदील बाबावाला, साई भजनाचा मी भुकेला.
दास कंदील बाबावाला, साई भजनाचा मी भुकेला.
दास कंदील बाबावाला, साई भजनाचा मी भुकेला. हरिनामाचा छंद निराळा, साई नामाचा छंद निराळा, जो तो जपून पावन झाला.
जो जपून पावन झाला, जो तो जपून पावन झाला.
भजनी रंगायला, साईंच्या भजनी रंगायला, भजनी रंगायला, साईच्या भजनी रंगायला. पायी बोलवलं या साईनं, पायी बोलवलं या,
पायी बोलवलं या साईनं, पायी बोलवलं या, पायी बोलवलं या साईनं, पायी बोलवलं या.
गले गले विषमंडल, कान में कुंडल, गले विषमंडल.
कान में कुंडल, गले विषमंडल, कान में कुंडल, गले विषमंडल.
रमावे जैसे अंग रमावे.
मला शिर्डीचा स्वर्ग कुणी दाखवा, मला शिर्डीचा स्वर्ग कुणी दाखवा, दाखवा. मला साईबाबाची भेटवा, भेटवा, मला साईबाबाची भेटवा, भेटवा, मला साईबाबाची भेटवा. हे मला मायेच्या
पायी शिर्डीला येतो साईनाथा, पायी शिर्डीला येतो साईनाथा, तुम्ही दर्शन द्यावे आता, तुम्ही दर्शन द्यावे आता. ती साधी भोळी आहे जन्म मरणाची वारी. आहे महिमा मरणाची वारी. पायी शिर्डीला, पायी शिर्डीला. हे निरोप मला आलाय माझ्या साईंचा शिर्डीवरून, हे बोलवलंय मला पालखी घेऊन लालबाग वरून. बोलवलंय मला पालखी घेऊन दादर वरून. निरोप मला आलाय माझा
साईंचा शिर्डीवरून, निरोप मला आलाय माझा साईंचा शिर्डीवरून, बोलवलंय मला पालखी घेऊन, बोलवलंय मला.
पालखी घेऊन मुंबईवरून आम्ही निघालो पायी पायी, साई दिसे आम्हा ठाई ठाई, साई दिसे आम्हा ठाई ठाई. झुकाओ, राम गुण गाओ, बोलो जय विष्णु के अवतारी. राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी न्यारी, राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी न्यारी. ओ एक तरफ लक्ष्मण, एक तरफ सीता, बीच में जगत के पालनहारे, राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी.
हे समीर, बघ या साईडला.
सोनू सेल्फी काढतोय. अरे बापरे, वाईड अँगल, हा वाईड अँगल.
Wide angle,
Sairam, Sairam. पग्या.
सोनूबाई आता वाईड अँगल काढतात.
साईराम भाई.
कावली हस ना.
जय साईनाथ.
हे राहुल घेत ना.
हा चल, मी काढला इथून, चल. साईमाई संध्याकाळ मित्रांनो, भावांनो, बहिणींनो. तर आत्ता आम्ही लोक थांबलो, दुपारी जे चालायला सुरुवात केली ते पालखी आत्ताच जस्ट पुढे गेली. तर बोललो जरा काहीतरी थम्सअप, जरा थंड पिऊया, एवढा आधीच उन्हामध्ये खूप तापलेलो. तर दिवस आजचा आठवा.
आठवा दिवस.
आठवा दिवस. पहिल्या दिवसापासून प्रवास सुरू केलेला. 8 दिवस कधी येऊन संपले माहितीच नाही पडलं. परत आता वाट बघावी लागेल नोव्हेंबरची. साईराम. खूप साऱ्या आठवणी ठेवल्या आहेत साईलीलाचे, तरी पण आम्ही जीवाची खूप साईलीला केली. खूप म्हणजे खूप मजा आली पालखीमध्ये. अजून शेवटचे आपल्याकडे किती, 3 दिवस बाकी आहेत ना? 2 दिवस बाकी आहेत, 2 दिवस. साईराम. चला पुढे बघूया. जय साईनाथ. जय साईनाथ. एकटे एकटे जेवायला बसले सकाळपासून. मी काय हा तुझं खाऊन झालंय. एकटे एकटे जेवायला बसले सकाळपासून. मी ते काय नाही खाल्लं. मी तिकडे एकटा तिकडे बसलोय असा. मी इथे बघतोय जरा, चल जाऊन हेल पितो. हेल नव्हतं, पण हे लोक भेटले. एकटे एकटे जेवतात आहे. हा भाई.
हो काका.
नको आता, नको मला आता नको. वजन झालोय मी तुमच्यावरती काय म्हणून काय. नको मला आता, नको, तुम्ही जेवा.
काहीच नाही भाई.
नाही खाणार मी तुमचं. टाटा, बाय बाय आता तुम्हाला. एकटे एकटे पनीरची भाजी, रोटी.
ए, तोंड नको ना बोलू. मी आता आलो इथे.
ठीक आहे साईराम, जाऊ द्या, ठेवतो मी. बघा हे असे मित्र विचारत पण नाही बांदल जेवतो का नाही. ठीक आहे रे, जाऊ दे, चल.
मी नव्हतो, लोक होते.
गप. काय भावानी मला मुगडाल तरी विचारली आणि हे लोक तोंड काय लपवतोय?
साईराम भावांनो, आपण हॉल्टवर पोहोचलेलो आहे आणि इथं सगळे झोपलेले आहेत. आणि ही मूर्ती बघा, सिन्नरचा महागणपती. आणि आपले पब्लिक इथं झोपलेले आहे सगळे. तिकडं जेवण चालू आहे आणि इकडं आपलं झोपले सगळे. आतमध्ये पण आहेत, बाहेर पण आहे बसले. आणि आपले वैष्णव बुवा, भूक लागले. जाऊ जाऊ जाऊ.
भूक लागली.
तुला पण भूक लागली?
लागले ना बाय, पण मी जेवणार नाही.
हा. चला जेवायला.
चला चला, जेवायला चला.
जेवायला चला.
साईराम, हे आजचं जेवण आमचं आठव्या दिवशीच्या रात्रीचं. तर साईमय रात्र. इथे मच्छर खूप आहेत, एवढे मच्छर. हे तोंडाला पण ओडोमॉक्स लावतो.
हा, चावतो.
येडा. हा काय लहान पोरांसारखं बोलतो, चावतात.
अरे मच्छर.
तुला चावतात. तर जाऊ द्या, आता आपण झोपूया. आज हॉलवरती जरा लवकर आलो, 12:30 वाजता आलो, जरा जेवलो.
लवकर.
अरे भाई, 3 बजे आते रात को, आज जल्दी आए 12:30.
1 वाजता.
भाई, 11:30 बजे आए हम लोग, 2 घंटा टेम्पो ही ढूंढ रहे.
हा बाय.
11:30 बजे आए.
कंटाळलो आम्ही इकडे गाड्या धोंडत धोंडत.
11:30 वाजता चालू आम्ही हॉल्टवरती, 2 तास टेम्पो शोधत होतो. तो कुणाल काण्या.
आज संपला.
मी 10:30
संपला तो आज.
आज संपला.
मी 10:30 आलो, एक तास यांना.
चा आठवा दिवसाचा प्रवासही संपलेला आहे.
नववा दिवस सुरू.
जय साईनाथ.
नववा दिवस सुरू झाला. शेवटचे काही क्षण उरलेत सायलीलामध्ये जगण्याचे.
आपण विचार केला चालू व्हायचे.
कधी दिवस संपले समजलं नाही. ठीक आहे, चालेल. साईराम. ब्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. तुमचं प्रेम असंच असू द्या. जय साईनाथ.
जय साईनाथ, जय साईनाथ. मालिक साईनाथ.
साईमय रात्र. मालिक साईनाथ.
साईनाथ.